काय Mall मध्ये जातात बाई या बाया कपडे घ्यायला, गरा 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 भिंगरीसारख्या फिरतात, 15-20 कपडे गोळा करतात आणि तो कपडे बदलण्याच्या खोक्यामध्ये जिथे चारच कपडे घेऊन जायचे असतात पण या सगळे घेऊन जातात आणि बाहेर येऊन त्याच्यापैकी एखादी कपडा घेतला तर घेतला, बाकीचे कपडे तिथे बाहेरच्याच खोक्यात सोडतात. तिथे काम करणारी पोरगी येते, ते कपडे घेते, टांगते, परत एखादी भिंगरी येते, तेच कपडे घेऊन ती मध्ये जाते, बाहेर टाकते. म्हणजे ते चक्र सुरूच राहतं, हिचा घाम तिला, तिचा घाम तिला. Mall मध्ये एसी असला म्हणून काय झालं, मनुष्य प्राणी येतो आपण आणि धुवून घालण्याचा प्रश्नच येत नाही. एका धुण्यात तर मेले पोतारे होतात ते Mall चे कपडे. पण ते तर जाऊ द्या, त्या बायकांसोबत जे नवरे आलेले असतात त्यांचे, त्यांना तर एखादी पुरस्कार द्यायलाच पाहिजे संयमासाठी त्या Mall वाल्यांनी. हा 15-20 वेळा ती बाई कपडे बदलून येते, 15-20 वेळा मोबाईलमध्ये खूप असलेलं डोकं तो बाहेर काढतो आणि तिला छान मस्त क्लासी असं बोलत असतो. ती म्हणत असते, माझं पोट तर दिसत नाही ना, मी जाड तर वाटत नाही ना या ड्रेसमध्ये. कशाला हो म्हणेल माणूस, पण त्याच्या मनात धाक पण असतो, ही सगळे ना विकत घेऊन घे, आपल्या खिशाला फोडणी बसेल म्हणून. मग तो सांगतो, नाही पण याच्यापेक्षा आहे ना तो पहिला जास्त छान वाटत होता आणि तो एक आहे ना तो छान दिसतोय तुला, पण थोडासा टिपिकल वाटतोय. असं म्हणून बिचारा ते कपडे घेतो आणि बिलिंगच्या लाईनमध्ये उभा राहतो आणि ती पळते लिपस्टिक कानातले घ्यायला त्या ड्रेसवरचे. असं आहे. त्यापेक्षा आमची साडी बरी बाई, एकमेकांची घातली तरी काही घामाचं टेन्शन नाही आणि ब्लाऊज तर मला आमचं एक्सक्लुझिव्हच असतं. आपल्याला तर नाही पटत बाई ते Mall चे कपडे.